सध्या संपूर्ण महाराष्ट्रावर दुष्काळाचं गंभीर सावट आहे. मराठवाड्यातल्या जालना आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये या या दुष्काळानं पुरतं हेरलंय. शासनानं राज्यातल्या पाणीपुरवठ्याची योजना सक्षम करण्यासाठी दोनशे कोटीचं पॅकेज दिलं, मात्र हे पॅकेज महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये पाझरलंच नाही. त्यामुळंच अनेक गावे, अनेक तांडे, अनेक खेडे आणि पूर्णपणे वस्त्या अशा पाण्यासाठी टाहो पडत आहेत. त्यातलंच जालना जिल्ह्यामधील जाफराबाद तालुक्यातील पोखरी हे एक असं गाव की ज्या गावाला आजही पाण्यासाठी पूर्णपणे वणवण करावं लागते. आता हे चित्र तुम्ही पहा, या ठिकाणी टँकर यायच्या आधीच या ठिकाणी ग्रामस्थांनी पूर्णपणे गर्दी केली, आपली भांडी या ठिकाणी आणून ठेवलेली आहेत. आणि हीच ती विहीर गावाची मध्ये पूर्णपणे मधली आड की टँकर आल्यानंतर हा टँकर या आडामध्ये खाली केला जातो. त्यानंतर अख्खं गाव या आडातून पाणी शोधून उपजीविका भागवत आहे. आपण इथल्या ग्रामस्थांना विचारूया त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना पाण्यासाठी काय काय पायपीट करावं लागते. काय म्हणजे तुमची काय पाहिजे आहे की बाबा पाण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं?
पाण्यासाठी आम्हाला एक नवीन योजना यायला पाहिजे. आमची स्वतंत्र पाणी पुरवठा योजना व्हायला पाहिजे.
त्यामुळे ग्रामपंचायत अशी कुठली योजना नाही का?
आहे पण ती बंद पडलेली आहे. पुन्हा त्याच्यावर दुसऱ्या एक गावानं त्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे आमच्या एरियावर. त्याच्यामुळं आम्हाला स्पेशल पाहिजे की बा कायमस्वरूपी. पुन्हा ज टँकर काय कधी येतो कधी येत नाही, ते ठेकेदारावर हे राहतं.
आणि टँकर कधी येतो तुमच्या तिथं?
तिसऱ्या रोजी येतं, कधी रोज ये- रात्री येतं, रात्री येतं. पुन्हा सरासरी रात्री आल्यामुळं आडात पडायची शक्यता राहते. बाया लक्ष्मी यायला पाणी काढता येत नाही. आणि रात्री टँकर आल्यामुळं इथं गर्द असल्यामुळे एखादं जर पडलं तर याला शासन जिम्मेदार राहणार आहे.
की दोन तीन भांडे फक्त भेटते आणि हे इथं खाली आडात पडण्याची बी शक्यता आहे साहेब. बाया लक्ष्म्या इतकी गर्दा होतो की माणसाच्या अंगाचा कापरं होऊन जातं.
हम्म. आतापर्यंत ह्या गावातले किती कुटुंब बाहेर गेले दुष्काळामुळे?
पन्नास साठ घरं बाहेर गेलेले आहे, काम नाही इथं, रोजगार हमीचं कोणतंच काम नाही आहे. त्याच्यामुळं पन्नास साठ आणि पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती झालेली आहे. दोन दोन किलोमीटर पाणी नाही आहे.
लोट लगे
तर आमच्या सारखाला आम्हाला पाण्याचाच लय त्रास आहे लगे. शेतात बी पाणी नाही, एक तर आंघोळीचं पाणी ठाव त्याच्यात सडा टाका, भांडे घासाव त्याच्यात पथार घालावं, सारून घ्यावं, असंच पूर्वापूर्वी. आणि केवळ पाण्यासाठी वावरात धंदा नाही काय नाही, इतक्या ऊन तापू राहिलं.
रातचे दोन बी आणि तीन वाजत आहे तरी आम्ही इथंच बसेल. शेका करू करू आम्ही इथं शेका जाय पाण्याच्या धाकाना तिसऱ्या दिवशी ते बी. आणि ते किती यायचं पंधरा मिनिटं कोणाला एक हांडा दोन हांडे भेटले की झालं पाणी. असं वाजा पाण्याचं लयच टेन्शन झालं ना. हम्म. कधी कधी रात्रात झोपच नाही, सकाळी चार वाजत आहे तरी झोपच नाही पाण्यासाठी. काहून की पाणी आपण झोपायला जाऊ इथं पाणी येईन होऊन जाईल.
तर एकूणच एकोणीसशे बहात्तरपेक्षाही भयंकर अशी परिस्थिती आज जाफराबाद तालुक्यातल्या या पोखरी गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कारण केवळ पाण्यासाठी आणि दु- दुष्काळासाठी इथले अनेक कुटुंबे, परिवार स्थलांतर होत आहेत. खरोखरच तळागाळातल्या शेवटचा माणूस समाधानी असणे हीच खरी लोकशाहीची व्याख्या होती. मात्र ही लोकशाहीची व्याख्या आता इथल्या सरकारला कधीच कळलेली नाही. त्यामुळंच अशी अनेक गावे आज महाराष्ट्रामध्ये ओस पडत आहेत. कॅमेरामॅन अजित तांबोळीसह मी पोपट पवार, लोकपत्र टीव्ही, औरंगाबाद.